पडिर पय filtरणियस इचिक्षब ङसे flats There are different type of coupons which GMC currently doesn't have the capability. So we've tied tied out with core diagnostics to facilitate this process. So there are 50 such coupons today that we are giving GMC as our commitment to the partnership that we. And have. how it help? Uh, this will uh, basically they are diagnostic coupons. Oh, okay. so once cancer is diagnosed, you need to see what kind of biomarker it has. 0 so 2 is one of them. ERPR. EGFR, that's the the expression of, of the cancer cells. Oh. and and even ALK so is, not only पहिले हे करेन आई आमचे डीन गोवा मेडिकल कॉलेज आमचे मेडिकल सुपरिंटेंडंट डॉक्टर राजेश पाटील आणि आमचे उदय काकोडकर आमचे डॉक्टर अनुपमा बोरकर जे आमचे कॅन्सरचे सगळे पळयता डॉक्टर पोनराज डॉक्टर तिवारी डॉक्टर वैशाली जूड, जूड, बोली, जा। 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 बाकी डॉक्टर जूड राताबोली डॉक्टर संजय डॉक्टर प्रशांत आणि बाकी सगळे आमचे एच ओडी जे आयल्या मुद्दम आमचे सिस्टर्स मेट्रन आणि कॅन्सर डिपार्टमेंटचे आमचे ह्या डिपार्टमेंटचे आमचे सगळे स्टाफ आज पहिली प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून अनाऊन्स केले की आम्ही आणि पळले की त्या दिसून देशाच्या हल्थ मिनिस्टरांनी रिट्विट एम्स पसून सगळे हेल्थ पासून सगळे की आमी एक लाख ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग कम्प्लीट केलेले असा आता आम्ही ऑलरेडी अरेंजमेंट केले असा की दीड लाख आमचे टोटली अडीच लाख महिलांना कवर करतो प्रोसेस चालू झाला कॅन्सर केरात जे करूंक जाय प्लस नोटीफाड डिजीज ते ऑलरेडी लॅब्स आणि सगळ्या लोकांनी लक्षण जाय आणि डिजिटल कॅन्सर रजिस्ट्री हे सुरू करत प्रायोरिटी आहा आणि डॉक्टरच्या माध्यमांतल्यान ते बेगीन बेगीन सुरू करपाचो आमचे इन्सुलिना खात्री नो नॉडीज बरोबर ते डिजिटल डायबिटीजा खात्री रेजिस्ट्री चालू केल्या पेशंटा खातीर फक्त स्क्रिनिंगाच्या माध्यमांतल्यान मर्यादित आम्ही रावना स्क्रिनिंगच्या माध्यमातल्या आम्ही पळयता की नवे नवे ड्रग्स जे येता नवे नवे ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स जे येता हे सामान्य जनतेचे हेजे अफोर्डेबिलिटीच्या ह्याच्या बाहेर आसता ते आणि म्हणूनच आज राज्य म्हणून गोवा राज्य म्हणून सदा आमी, आमी करता सांगता की गोवा मॉडल आणि गोवा मॉडल आणि परत गोवा मॉडल तुमकां परत एकदा सांगता आमचे सिस्टर्स हा जे सगळे बरे काम करतात त्यांना परत एकदा थोड्या आमी टाटा आमी धाडलेले आसा ट्रेनिंगा खातीर आणि थोडा स्टाफ टाटा मेमोरियलात धाडले ते आमचे योग्य तरीचे एक्सपोजर एकस्पोज, गावात आम्ही टाटा मेमोरियलाच्या बरोबर आमची जी अग्रिमेंट जे जे आणि त्यांनी काही चेंजीस केलेले असा ड्रॉईंगा म्हणून खैतरी आमचे कन्स्ट्रक्शन ते फास्ट ट्रॅक आता अप्रूव करून ते फास्ट ट्रॅक व्हावं प्रयत्न असतो आज रॉश बरोबर बी आम्ही एक एमओ यू एक एमओयू ऑलरेडी आमचा असा एमओए ब्रॉड स्पेक्ट्रम करी प्रयत्न आता चालू आहे त्यांच्याकडे चर्चा करून आम्ही पुढे व्हरले परत एकदा गोच्या सांगू की भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि हे सरकार तुमचं सरकार हे सरकार तुमच्या खातीर काम करत सरकार लोक आमक का निवडून हाडकरी बरे करून निवडून हा आज देशाचे प्रधानमंत्री जे बजेटात तुम्ही पहिल्यावर आज आउटरीच अँड हेल्थकॅरचे भर दिले असा गोय सदा आम्ही की गोवा मॉडेल म्हणून सदा म्हणतात बेश्टे खातीर काय परसेप्शन बिल्डिंग काय पब्लिसिटी खातीर गोवा मॉडेल न्हू पण खऱ्या अर्थान जे की ते काम करता ते काम फुडे व्हरपाक म्हणून आमचो प्रयत्न सदस्य आज सगळ्या हांव सांगूंक सोदत की हे कित्याक हांव करता हे फक्त लोकांक आमी सोयी सुविधा आनी लोकांक एक्सेसिबल कॅर आनी एक्सपेन्सिव्ह मेडिसिन्स लोकांचे दारार पोहोचव पेशंटाक ताचो फायदो जावचो म्हणून आमचो प्रयत्न चालू असा आयज ब्रेस्ट अवेरनस करपाक बी आमचो प्रयत्न पूर्णपणे चालू असा आणि आज आम्ही नवे इंजेक्शन एक मोनोक्लोनल नवे इंजेक्शन सबक्युटिनस आम्ही चालू केलेलं आसा एक पोर्ट्यू झुमेप ट्रस्ट्यू त्र, जुमेप हे कॉम्बिनेशन इंजेक्शन असे ते सबक्युटिनस दिवचे आणि हे आम्ही पहिल्या पेशंटाक दिले हे इंजेक्शनचा कॉस्ट आज चार लाख वीस हजार आणि हे पेशंटा खाती दिवपाक म्हणून आम्ही दिसता असले जे पेशंट हे लागतले एक धा बारा असे पेशंट येऊ शकता ज्यांना हे ट्रिटमेंट प्रोटोकॉल दिले त्यांचे जीवन आमी वाचू शकता लाईफस्टाल बी आम्ही इम्प्रूव आणि आयज वर्ल्ड केन्सर डेच्या दिसा आम्ही ह्या निमित्तान आम्ही आयज चालू आम्ही डिसिजन घेतले परत एकदा सांगता गोवा पहिले राज्य आम्ही पहिले गोवमेंट गोवा मेडिकल कॉलेज पहिले हॉस्पिटल असा गव्हर्मेंटचे जे आम्ही फ्री ट्रिटमेंट आणि इंजेक्शनाक आम्ही इन्क्लूड केले असतात देशात खंय असले इंजेक्शन फ्री दिना आणि हेच्या आमची जनता आमची महिला ज्यांना ब्रेस्ट कॅन्सर जाता ज्यांना फक्त आम्ही ट्रीटमेंट टार्गेटेड सेल थेरपी दिवप आमचं प्रयत्न चालू झाला टारगेटेड म्हणजे जेव्हा केमोथेरपी दिता ते बाकीचे सेल बी त्यांना अफेक्ट जाता टार्गेटेड सेल थेरपी इम्युनो सेल थेरपी आणि सगळे टार्गेटेड थेरपी नव्या तर थेरपी येऊ लागल्या हे थॅरपी फक्त ते कॅन्सराचे सेल्सचे टार्गेट जाऊन ते डिस्ट्रॉय करून त्यांचा प्रयत्न असे बरोबर इम्युनिटी इम्युनिटी वेगळ्या वेगळ्यात आम्ही सांभाळपास आम प्रयत्न असा आयज रोशान आमका पन्नास कूपन्स दिल्ले असा वेगवेगळे ट्युमर पासून वेगळे गोष्टी टेस्ट तेस, टेस्ट घेऊन करू शकतात ह्यो टेस्ट जे पन्नास दिल्ले असा ते हजारांनी रुपया लागतात प्रत्येक टेस्ट करून केन्ना केन्ना असे मार्कर्स असतात जे कसे म्हणते फाउंडेशन वन एक टेस्ट हा माझे स्वतःचे आईक जे ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाले तिच्या ट्रिटमेंट आता चालू असा पण त्याचबरोबर ते करणे की खो ट्रीटमेंट प्रोटोकॉल योग्य करू शकता आणि केना के रक्त टेस्ट केले त्याच्या माध्यमातल्या माहिती काढू शकता तसे नसते ते टिश्यूच्या माध्यमातून बायोप्सी जे करता ते घेऊन फाउंडेशन वन टेस्ट करतात त्या टेस्ट टेस्टा अमेरिके धाडचे पडत आयज बी मुंबईचे अमेरिकेक धाडा अमेरिकेचे ते टेस्ट करून तुका गावता आमकां ही सोय आमच्या हॉस्पिटलान जाल्ली जाय आणि आमच्या आमी करपाक सगळे धडपड जे करू आमी आम्ही आमचो प्रयत्न असतो पर्यंत जे ने आमी लोकांक दिल्या की लोकांचे जीवन सुरक्षित आनी महिला स्वास्थ देश आनी स्वास्थ महिला म्हणून देशाचे प्रधानमंत्री म्हणतात त्यांना आम्ही महिलांक स्वास्थ्य योग्य सांबाळपाक जाय हे ओवरऑल प्रोटोकॉल्स आमच्या हॉस्पिटलान करपाचो आमचो प्रयत्न त्याच त्याचबरोबर आम्ही ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग पूर्णपणे फास्ट ट्रॅकर व्हरतले आणि त्याचबरोबर सांगल्या प्रमाणे फुडल्या दोन हांवें देड लाख महिला आ, स्क्रीनिंग आनी टीम हांवें सांगलेले सा आसा त्यांना आणि ह्या तरेचे गोष्टी करून घेऊन रॉश कंपनीक हांव आभार व्यक्त करता की आमचे बरोबर एमओयू त्यांचं असा एमओयू बरोबर हेमोफिलिया पेशंटाखी वेगळे इंजेक्शन पूर्ण पयर सांगलेल्या प्रमाणे सगळे फोर्टी एट जे हेमोफिलिया ते ट्रीटमेंट जे जाय ते योग्य ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट आमच्या दिता त्याच त्याचबरोबर आम्ही हे सगळं गोष्टी आज सांगल्या प्रमाणे इंजेक्शन जे दिवस चालू केलं तुमका हॉस्पिटलात गावचे ना ते गोवा मेडिकल आम्ही चालू केले असा अँड कॅन्सर खाती ट्रीटमेंट जर जा जाय जात गोवा मेडिकल कॉलेज योग्य इन्स्टिट्युशन जे टाटा मेमोरियल बरोबर एमओयू सांन केला आमचे ओपीडीस बी आम्ही ते फास्ट ट्रॅक करून आणि फ्रिक्वन्सी वाढव प्रयत्न असतो ह्याच तऱेन फुडे वचूक प्रेसाच्या प्रेसच्या माध्यमातल्या सांगू सोदता की रॉश आणि गोवा मेडिकलचे असोसिएशन आणि स्ट्रेंथन पूर्णपणे प्रयत्न असतो म्हणजे गोच्या जनतेक आणि गोयच्या महिलांक आणि ब्रेस्ट कॅन्सर सर्वायवल रेट आम्ही इम्प्रूव करू शकता हेच्या खातीर हे ट्रीटमेंट प्रोटोकॉल आम्ही सुरू केला नाही करतो ना अवेअरनेस करायचं स्क्रीनिंग आम्ही जे करतो ते स्क्रीनिंगच्या माध्यमातून सगळं अवेअरनेस आम्ही लोकांमध्ये इंटिग्रेट करायला आमचा प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे म्हणून आता डब्ल्यू सीडी डिपार्टमेंट अंगणवाडी वर्कर अँड हेल्पर त्याचबरोबर सबेल सेंटर्स आणि आमचे स्टाफ आणि प्लस आमचे जे टीम जे आहे हे सगळे स्क्रीनिंग करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून ओव्हरऑल आमचे स्क्रीनिंग आणि अवेअरनेस करायचा आमचा प्रयत्न पूर्णपणे चालू आहे म्हणून आम्ही अग्रेसिव्हली आम्ही करतो आम्ही पैसे आरच्या माध्यमातून आणलेले आहे आम्हाला पैसे कुठंच कमी पडलेले नाही स्क्रीनिंग करायला मागच्या वेळी आम्ही जेव्हा एक लाख आम्ही स्क्रीनिंग केलं तेव्हा युवराज सिंग फाउंडेशन आणि युवराज सिंग स्वतः जे कॅन्सर सर्वायव्हर आहे त्यांच्याबरोबर एसबीआय फाउंडेशन बरोबर आम्ही केलेलं आहे आता आम्ही वेगळं फाउंडेशन घेऊन पुढे न्यायचा आमचा प्रयत्न असता अँड योग्य तऱ्हेचं स्क्रीनिंग अवेअरनेस आणि योग्य तऱ्हेचं ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स आणि नवीन नवीन जे न्यू एज मेडिसिन्स जे येतात ते मेडिसिन्स आम्ही आमच्या हॉस्पिटलमधून आम्ही लोकांना द्यायचा आमचा पूर्णपणे प्रयत्न असतात आहे ना आहे ना आहे पण आता नवीन मुख्यमंत्री मुख्यमंत्री बरोबर बसून आता नवीन आम्ही प्रोफाईल मूव केलेली आहे एक कमिटी नेमलेली होती त्याच्यात एक्सपर्ट्स होते ते, ते कमिटीचा रिपोर्ट ऑलरेडी आलेला आहे अँड ते कमिटीचा रिपोर्ट परत एकदा मुख्यमंत्रीकडे पाठवून ते निर्णय घेतील की कसं काय मॉडीफाय करायला पाहिजे म्हणजे लोकांना फायदा व्हायला पाहिजे सामान्य जनतेला एक लक्षात तुम्ही ठेवायला पाहिजे आणि हा मिडिया आणि गोयचे जनते बी सांगू सोता की सरकार तुमच्या खाती काम करतं आणि आयज जे मेडिसिन्स आम्ही गोव्या मेडिकल कॉलेजात पहिले मंत्री जेव्हा जातो त्यांना स्वतः त्यांना मार्केट सोळा वर्षा पहिली सोळा काय सतरा वर्षा झाली सतरा आम्ही फ्री मेडिसिन्स इन गोवा मेडिकल कॉलेज आणि प्लस ओपीडी लेवला पहिली मेडिसिन दिले त्याच्यानंतर इन मागीर ओपीडी लेवल पण फ्री आम्ही चालू एक आज आमचे हॉस्पिटल आम हेल्थ स्टेट आहात जे काही फ्री मेडिकेशन लोकांना देतात इवन कोविडच्या वेळा सगळ्या गोष्टी लोकांना दिल्ले ते बाकीच्या राज्यात ते ना जात गो राज्यात जे करतात ते दुसऱ्या राज्यात जायना आणि म्हणूनच आम्ही सदा म्हणतात की गोवा मॉडल गोवा मॉडल नावाखात्री गोवा मॉडल पण खऱ्या अर्थान लोकांच्या जी जीवनात तरी एक वेगळ्यातरी त्यांचे जीवन सुरक्षित दोरप्रे जी फुडे सरल्या ह्यार आम्ही पूर्णपणे आमचा प्रयत्न असतो बिफोर सर्जरी बिफोर सर्जरी ते डॉक्टर बट डेट इज सपोज टू बी वंडर ड्रग त्यांची एफिकसी पळले ते रिग्रेशन आणि सगळ्या गोष्टी त्यांचा खूप फायदो जाता आणि रिग्रेशन झाल्याशिवाय तू सर्जरी करू शकना आयज रिग्रेशन झाल्यावरच आणि तुझे ते रिवर्स करपाक ते एकदम कारण केन्ना केन्ना जेन्ना येता लोकांक ज्यांना माहिती असते ते बी ब्रेस्ट कॅन्सर केन्सर मेमोग्राफी करीना पण तेका वेगळ्या तरेचे ट्रीटमेंट लागतात ग्रोथ जो हा तो लंप जो आता रिग्रेस मागीर ते फुडें वचू शकता I'm, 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 yes, I'm right, yes, and many times uh, we, uh, what I want to explain is that they, what Deshmani was saying, that it doesn't operate generally at this stage because it leaves certain residual effect. So we will take that patients point. where the disease has not spread to distant organs; uh -huh. it is confined to the breast and lymph nodes. We'll give the injection, shrink the size, and then do surgery, which is least disfiguring to the patient. पण या आनी आमकां म्हाका आणि दिसता की मिडियाच्या गोश्टी लोकां कडेन पावपाचो एकदम गरज आहे तुमचो रोल एकदम महत्वाचा आणि तुम्ही जे कितें लोकांक सांगता तुमच्या लोकांक जे मागीर लोकांक अवेरनस येवन मागीर पुढे सरपाचो काम ते तुमच्या हांव तुमकां आणि आभार व्यक्त करता की मुद्दम आयले संडे असून आयले पण हे जे गोष्टी करता दुसऱ्या आनी थंय आणि खंय जायना आमच्या राज्यात आमच्या देशात पळत गोवा एकूच राज्य जे आहात हे सगळ्या गोष्टी करधानमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतले की एकदम बरे निर्णय जे बजेटात हा की सर्वायकल कॅन्सरचे फक्त स्क्रीनिंग न्हू इंजेक्शन बी दिवस फ्री लो, किती लोकांचा फायदा जातो सर्वायकल कॅन्सरचे इंजेक्शन गोष्टी आज मेडिकल कॉलेजीस सगळीकडे वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे निती आयोगाचे फॉर्मेलिटी अँड कोडल फॉर्मेलिटीज फॉलो करूनच आम्हाला प्रायवेट मेडिकल कॉलेज आणि सगळ्या वेरी क्लियरली क्लिअर्ली सांगलेले इन लाईन द निती आयो आणि हे म्हणजे विचार करा तुम्ही कितले आजिलोन जर एडिशनल जमीन गावली आम्हाला आम्ही घालू शकता मेडिकल कॉलेज साऊथ गोवा आम्ही घालू शकता हे सगळे कोणाक पर्सनल कोणाचो विषय ना इट इज टू जनरेट मोर डॉक्टर्स आणि म्हाका दिसता एक असले गोष्टी केल्ले बरे आणि आम्हाला जाय कारण सगळीकडे पळयता की डॉक्टरची कमी आहात आमकां बाय एडवर्टायजमेंट घातले डॉक्टर योग आमकां सुपर स्पेशल स्पेशलायज डॉक्टरा खातीर नवे तरेन आमकां फुडें व्हरपाक आमी एक नवो प्रोटोकॉल तयार करता सरकार, सरकारा सरकारान जे खंय आमी डॉक्टरांक ऑन बोर्डिंग आमी करूं शकता एकदां एकदां डिसिजन घेतले तर आमी ऑटोमॅटिकली तो प्रोसेस चालू दवरूंक शकता हेच म्हत्वाची गोश्ट कॉम्बिनेशन ऑफ पर टू झुमॅप अँड ट्रस्ट टू झुमॅप द कंपनी ब्रँड नेम इज फेसबुक ते रॉश कंपनी करता त्यांचे प्रॉपरेटरी आयटम दिस विल रिलीज दिस पंधरा वीस जितक्या येतात तितक्या ही कुपना दिल्या की फायदो पेशंटा त्याका टेस्ट करपाक आठ हजार पडतात ते सवाय फ्री जातले आठ हजार पडू शकतात आणि कितले खर्च आहात कॅन्सरचं दुवेस जे आहात कॅन्सरचा रोग जो हा हे कॅन्सर जे मनशा घरात जाता आणि त्याच मनशाक कळतले की बाबा कॅन्सराचे कितले त्रास जाता जर मॉनिटरी हांव कोणाक घरात झाले हांव खंय वचू शकता पण हांव खंय कित्याक वचूंक जाय आमच्या आमकां ती फेसिलिटी करू आमी धडपड आमी करता सगळ्या लोकांना परवडणा मुंबई वचपक आणि खूप वचपास इम्युन सेल्युलर थेरपी करमोनल सेल्युरी सेल्युलर थॅरपी करपाक ह्यो सगळ्या गोष्टी सिलेक्टिव्ह मॅनर आम्ही डॉ अनुभबा कडे उलयल्या हे सिलेक्टिव्ह आमका गोवा मेडिकल तिचो टीम मातसो वाढवून आमची गरज देशाचे प्रधानमंत्री आमका मेसेज दिली की आमची ओपीडी ओपीडी खातीर आमका हे कॅन्सरची फेसिलिटी आणि जे आम्ही कॅन्सरची फेसिलिटी खातीर आणि कॅन्सरच्या पेशंटा खाती गोय राज्यात करतले ते दुसरे खंच गावचे ना आणि त्याच तरी वचूक इम्युनोसेल थेरपीचं कॉस्ट आणि हॉर्मोनो थेरपीचं कॉस्ट आहे एक एक मेडिसिनचे स्टील सत्तर सत्तर हजार रुपये असता आणि म्हणून तुमका सांगता की हे आमच्याच राज्यान आम्ही करता आणि राज्यात हे सिलेक्टिव्हली चर्चा केली असा आणि हे इंजेक्शन ही पहिली फावट ह्या देशात पहिले हॉस्पिटल हे चालू करता आमचे गोयचे जनतेक आज आमचे नर्सीस आहात त्यांना खबर असतील की त्यांच्या घरात ते हॉस्पिटलान काम करून मला खात्री आहे की त्यांच्या घरात ज्यांना दुयेस येतात त्यांच्याकडे उत्तर केव्हा केव्हा नसतात आणि त्यांचा त्यांना प्रश्नचिन्ह पडतात खंयच्यान आम्हाला इतले पैसे हाडपूक जाय आणि हे पैसे हाडटलो कोण आणि हे हाडपूक जाय जे स्टेट गव्हर्मेंटान तेका बेनिफि लोकांक सांभाळपची आम्ही जी जबाबदारी घेतल्या सरकार म्हणून आमची जबाबदारी हे सगळे फेसिलिटीज लोकांक पावूक जाय मुंबय गेल्यार पंधरा पंधरा सोळा दीस लागतात एका पेशंट टाटा मेमोरियलात गेल्यात म्हणून आम्ही टाटा मेमोरियला बरोबर आम्ही करार करून हा त्यांना आमचो प्रयत्न म्हणजे आमच्या राज्यात आमचे ट्रीटमेंट देऊ शकता मुंबय मुंबई प्रेसाक एक दीस हा डॉक्टर अनुभमा बोरकर बरोबर धाडून मुद्दम वचून पळया हा जितके लोक एकाकडे पळव ना हा टाटा मेमोरियल हॉस्पिटलात पळयला लहान लहान भरगी त्यांची केसं गेली म्हणजे नाका शेवट जातले आज तुम्ही जर हांगा गेले थं लिहिण्या मशिना कडेन गेले लोक सकाळी रावता तेंचे अपॉयंटमेंट खंय ते अपॉइंटमेंट अकरा अकरा पर्यंत पर्यंत अपॉइंटमेंट चालू असतात आणि इतले तुम्ही म्हणता नोक आम्ही केन्ना एअरपोर्टार पळतात एअरपोर्ट बी काय ना हांगा एक समुद्रच दिसता लोकांचे आनी इतले कॅन्सराचो दुयेंस ट्रीटमेंट क्यूअर करपाक लोक टाटा वयता हॉस्पिटल आमी जेन्ना चर्चा केली देशाचे प्रधानमंत्री आणि प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसरच्या माध्यमातल्या त्यांची एक विचार आमी बरु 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 आमी टायप आमी की टाटा मेमोरियल बरोबरच टायअप करू आम्ही तरी वॅल्यू ऍड करू शकता लोकांचे जीवन वाचू शकता आणि हे सगळ्या गोष्टी वरू आणि हा मिडियाक किती सांगता की तुमच्या माध्यमातल्या लोकांकडे पवूक वेगळ्यात काम जाय या राज्यात आयज इंटरनॅशनल कॅन्सर डे त्या इंटरनॅशनल कॅन्सर डे बेशे आम्ही फोटो घेऊन जायना ते इंटरनॅशनल कॅन्सर डेच्या दिसा आमी जाय पेशंटा खातीर म्हणून आज आम्ही संडेच्या उपस्थित झाल्या इतल्याच खातीर की याच तरेन लोकांचे जीवन वाचोपाक आम्ही फुडे सरल्या हे सरकार खातीर काम करता लोकांचं सरकार सर। असा आणि आए लोकांना करू जे कर कटिबद्ध आहे स्टेट जाता ज्योतिबा फुलेचं इन्शुरंस कधी कधी आय विल बी ऑन रेकॉर्ड कधी कधी गरीब लोक येतात आय हॅव गिव्हन नोट्स टू गिव्ह एक्झेम्शन पॉवर्टी डज नॉट मीन इट्स अ क्राईम इफ अ पर्सन इज नॉट रेकॉर्डेड आय फाईंड सम इज कंडिशन इज रिअली बॅड देन यू हॅज टू बी एक्झेम्प्टेड यू कॅनॉट दिस इज इंडिया इज नॉट ओनली गोवा दिस इज इंडिया वी आर ऑल इंडियन्स बघूया नाही कसं कसं काय करायचं त्यांच्या सरकारकडे बोललो आम्ही पूर्वी बोलून जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब होते त्यांच्याकडे बोलून आम्ही महात्मा ज्योतिबा फुले आम्ही लिंकअप करून घेतलेलं आहे ते काय बेनिफिट तिथून मिळतात ते आम्ही घेतो पण ऑल्सोन ह्युमॅनिटिअन ग्राउंड वॉन एज टू थिंग डिफरंटली